वडेगाव येथील ग्रामपंचायत सदस्य श्री जिवचंद उर्फ भाकचंद यादोरावजी बिसेन यांचा अपघाती मृत्यू, सातोना जवळील पॉवर हाऊस टर्निंग पॉईंट जवळील घटना. वडेगाव येथील ग्रामपंचायत सदस्य श्री जिवचंद उर्फ भाकचंद यादोरावजी बिसेन वय जवळपास 46 वर्ष यांचा वडेगाव बिरसी मार्गावर ग्राम सातोना जवळील पॉवर हाऊस जवळील टर्निंग पॉईंट जवळ अपघातात मृत्यू झाल्याची घटना दिनांक 7 जुलैला सकाळच्या सुमारास घडली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की जिवचंद बिसेन हे 7 जुलैच्या सकाळी आपल्या मुलाला शाळेत सोडण्याकरिता होंडा ड्रीम युगा दुचाकी क्रमांक MH 35 AP 9370ने वडेगाव येथून बिरसीकडे जात असताना सातोना जवळील पॉवर हाऊस जवळील टर्निंग पॉईंट जवळ झाडावर वीज पडून ते झाड जिवचंद बिसेन यांच्या चालत्या दुचाकीवर पडल्याने जिवचंद बिसेन यांचा घटनास्थळीच मृत्यू झाला, तर दुचाकीवर मागे बसलेला त्यांचा मुलगा चिराग जिवचंद बिसेन वय जवळपास 16 वर्ष हा गंभीररित्या जखमी झाला. चिरागला सुद्धा उजव्या हाताला, पायाला, कमरेला व डोक्याला गंभीर दुखापत झाली असून त्याला उपचारासाठी आधार हॉस्पिटल तिरोडा येथे नेण्यात आले होते. तिथल्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार त्याला द्वारका हॉस्पिटल गोंदिया येथे रेफर करण्यात आले आहे. परंतु झाडावर वीज पडली व ते झाड जिवचंद बिसेन यांच्या चालत्या दुचाकीवर पडले व यात जिवचंद बिसेन यांचा घटनास्थळीच मृत्यू झाला. याला नशिबाचा खेळ म्हणावं की काळ कुठे दबा धरून बसलेला असेल व कुणाचा मृत्यू कसा येईल याचा नेम नाही असे म्हणावे, हे सगळे समजण्यापलीकडे आहे. सगळे काही सुरळीत असताना अतिशय सुस्वभावी व मनमिळाऊ स्वभावाचे धनी असलेले जिवचंद बिसेन यांचा अचानक मृत्यू झाल्याची बातमी पसरताच संपूर्ण वडेगाव परिसर हळहळ व्यक्त करीत आहे. याबाबत सविस्तर माहिती बिहारीलालजी रहांगडाले, राहणार वडेगाव यांनी कळविली आहे.